दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज 3 जून रोजी सकाळी 6 वाजताची ujani update या व्हिडिओमधून आपण पाहतोय. दर्शक, आपल्याला माहिती की पाठीमागच्या 3 ते 4 दिवसापासून जो पाऊस आहे तो पाऊस थांबला आहे, मात्र दौंडवरून जी आवक येते ती आवक थोडीफार प्रमाणामध्ये सुरू आहे. आणि सकाळी आपण 6ची जर अपडेट बघितली तर कालच्यापेक्षा धरण जवळपास 1.25% वधारले आणि दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवक 5597 क्युसेस इतकी झाली आहे, की जी कालच्यापेक्षा फक्त 100 क्युसेसने कमी झाली आहे.
नमस्ते. आम्हाला ते उजनी.
कालची दौंडची आवक आपण पाहिली असेल तर ती 5681 क्युसेस होती. आणि टक्केवारीमध्ये जर धरण पाहायला गेलं तर आज सकाळी 6 वाजता उजनी धरणाची टक्केवारी ही उपयुक्त पाणीसाठ्यामध्ये 27.80% इतके भरले, जे काल सकाळी 6 वाजता 26.25% इतके होतं. म्हणजे जवळपास 1 ते 1.5 टक्क्याच्या आसपास, 1.25 टक्क्याच्या आसपास हे उजनी धरण आपल्याला वधारलेल्या या ठिकाणी दिसून येते. उपयुक्त पाणीसाठा जर TMCमध्ये बघायला गेला आपला तर तो 14.89 TMC झाला असून एकूण पाणीसाठा जो आहे तो 78.55 TMC इतका झाला आहे. दर्शक, पाऊस सध्या थोडंफार पद्धतीनं थांबला आहे, मात्र दौंडची थोडीफार आवक सुरू होते आणि धरण टक्क्याटक्क्याने हे वाढत चालून आता जवळपास 1-2 दिवसामध्ये तिच्याकडे जाईल. पाऊस आत्ता कमी झाला आहे, मात्र मान्सूनचा पाऊस ज्यावेळेस आपला 7 जूनच्या नंतर सुरू होईल त्यावेळेस जे हवामान तज्ज्ञ आहेत किंवा हवामानाचे अंदाज वर्तवले जातात ते 12 तारखेपासून साधारण 20 तारखेपर्यंत पाऊस जोरदार पडणार आहे असं सांगितलं जाते. कदाचित तो पाऊस जर पुन्हा आणखीन पहिल्यासारखा झाला तर धरण लवकरच 50कडे गाठेल आणि साधारण जुलैच्या शेवटी किंवा ऑगस्टमध्ये धरण भरण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येते.